तर ह्या ठिकाणी आहे wild turmeric plant. मी जंगलात आलो आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला मी wild turmeric दाखवतो आहे. ही हळदी सफेद रंगाची असते, हिला कुडे आलेले असतात आतमध्ये. याला अजून काही ठिकाणी फुले आलेली नाही आहेत. मी वरती डोंगरात चढलेलो आहे बिन चपलाचा, चपला खाली काढून ठेवलेल्या आहेत काटे असल्यामुळे आणि घिसलट खूप आहे, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी मग खूप चालणं कठीण आहे. तरी पण मी वर चढलेलो आहे प्लांट दाखवण्यासाठी. तर ह्या ठिकाणी ही आहे जंगली हल्दी, वन हल्दी, कर्पूर हल्दी, कस्तुरी हल्दी, कस्तुरी मंजल आणि खास करून याला रान हळद आमच्याकडं म्हटलं जातं. तर ही जंगलामध्ये आढळते. हिला शास्त्रीय नाव आहे कर्कुमा अरोमॅटिका. अशा प्रकारची रान हळद ही जंगलामध्ये आढळते, अतिशय गुणकारी आहे.
चिचवड्याची झाडे आहेत.
बाईचे अशा प्रकारचे फूल आहे, तुम्हाला मी खोदून दाखवतो. हिला कापरासारखा मिळता जुळता अतिशय सुगंध असतो आणि अतिशय आयुर्वेदिक औषधामध्ये वापरले जाते. खास करून चेहऱ्यावरचं सौंदर्य खुलवण्यासाठी, म्हणजे चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग, काळे सर्कल, सफेद डाग सगळे घालवण्यासाठी याचा लेप लावला जातो. अतिशय सुंदर असा याचा रिझल्ट आहे आणि अतिशय गुणकारी आयुर्वेदामध्ये औषधामध्ये वापरले जाते. दम्यावर, कॅन्सरवर, अनेक रोगांवर ही गुणकारी ठरलेली आहे. ही पूर्णतः जंगलामध्ये आढळते. बघा, अशा प्रकारचा कंद मी खोदलेला आहे, पूर्ण कुठे तयार झालेले नाहीत आणि खूप अशी जबरदस्त स्मेल याला वास असतो. अतिशय गुणकारी ही जंगली हळद. हिला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर अनेक औषधे मी गोळा करत असतो. धन्यवाद.